नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आज मी आपल्याला पंढरपूर या ठिकाणी नेत आहे आणि पंढरपूरमध्ये आपण पाहू शकता की विठोबाच्या तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्त्या कशा प्रकारे आहेत, किती सुंदर मूर्त्या आहेत. असं वाटतं ह्या मूर्तींकडं एकदा पाहिल्यानंतर पाहावंच वाटतं. साक्षात विठोबांचं दर्शन आपल्याला ह्या मूर्तीच्या माध्यमातून होतं. तर हा जो परिसर आहे, या परिसरात आपल्याला खूप सुंदर व चांगल्या मूर्त्या मिळतील पंढरपूरमध्ये. तर हा जो परिसर आहे पंढरपूरचा, आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. ह्या एरियामध्ये खूप सारे सुंदर अशा आपल्याला मूर्त्या बघायला मिळतील. सोबतच प्रसादसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी मिळून जाईल. वेगवेगळ्या मूर्त्या. तर हे आपण परिसर पाहू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो की हा जो परिसर आहे कसा आहे. या ठिकाणी सफाई कर्मचारी आपल्याला दिसत आहेत, त्यांची साफसफाई पण चालू आहे. स्वच्छ क्लीन शहर करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्याचं पण ह्या ठिकाणी काम चालू आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ह्या ठिकाणी पण काही मूर्त्या आहेत. तो जो आम्ही आपल्याला शॉप दाखवला होता, त्या शॉपमध्ये सुद्धा खूप उत्तम आणि सुंदर प्रकारची मूर्ती आहेत. तर हा शॉप आपण पाहू शकता. या ठिकाणी मूर्त्या सगळ्या पाहू शकता, सुंदर अशा मूर्त्या आहेत.